हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी स्पेशल आहे आणि आज आहे शिवजयंती. तर शिवजयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज सगळीकडे आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. आणि हो, आज मी तुमच्याबरोबर व्हेज पुलावची रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ कसे असतात ते तुम्हाला आवडतात का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आत्ता वाजले आहेत संध्याकाळच्या चार आणि माझं आता थोडंफार काम आवरल्यानंतर मी आमच्या इथेच एक छोटंसं मंडळ आहे, तर तिथे महाराजांची मूर्ती स्थापन केलेली आहे. तर मग तिथे जाऊन महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घेऊन येईन. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण वॉशिंग मशीन घेतलेली आहे, तर ती मी मशीन सध्या किचनमध्येच सेट केलेली आहे. इथे वॉश बेसिनच्या इथे इथे तशी जागा पण आहे म्हणून इथेच सेट केली. तर इथं तात्पुरतं हे असा मोठा बोर्ड आणला आहे आणि इथं कनेक्ट करून मी अशी मग इथे मशीन लावत असते. मशीन बाथरूममध्ये ठेवणार होती पण बाथरूममध्ये खूपच अडचण होईल आणि किचनमध्ये तशी भरपूर जागा आहे, त्याच्यामुळे मी किचनमध्येच मशीन ठेवलेली आहे. आणि हे मी ज्वारीचं दळण रात्री दळून आणलेलं होतं, पण ते काय रात्री डब्यामध्ये ठेवणं झालेलं नव्हतं, त्याच्यामुळे आता मी डब्यामध्ये भरून ठेवते. तर मी आता आलेले आहे आपल्या महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घ्यायला. तर इथे बघा खूप छान अशी मूर्ती स्थापन केलेली आहे आणि इथे संध्याकाळी खूप छान प्रोग्रॅमसुद्धा असतात, ढोल ताशे, नंतर लहान मुलांचे प्रोग्रॅम, खूप छान असं असतं इथे. तर आता माझं दर्शन झाल्यानंतर मग मी घरी जाताना थोडीफार भाजी घेऊन जाईन, कारण घरी थोडीशीच भाजी आहे. आणि आज संध्याकाळी बनवणार आहे मी व्हेज पुलाव, मग त्याच्यासाठी मला थोडीफार भाजीसुद्धा घेऊन जावी लागेल. तर आता मी आलेले आहे घरी. तर आता संध्याकाळची दिवाबत्ती करून घेते आणि त्याच्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात करेन. आणि आज शिवजयंतीमुळे सगळीकडे एकदम जल्लोषाचे वातावरण होते, सगळीकडे असे भगवे झेंडे दिसत होते. तर हे बघा, मी भात शिजायसाठी पाणी ठेवलेलं आहे आणि आता पाण्याला उकळी आली की मग त्याच्यामध्ये मी धुवून तांदूळ टाकेन. आणि ही केली आहे भाज्यांची तयारी पुलावसाठी, सगळ्या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. तर इथे बघा हा अर्धा कच्चा भात शिजलेला सुद्धा आहे.
तर मी व्हेज पुलावची रेसिपी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर हा आहे वंशू आणि वंशू आता आपल्या घरी खेळायला आलेला आहे. हे घरी आले की मग वंशूसुद्धा येतो आणि मग हे दोघे असे खेळत बसतात. हा दिवसभरामध्ये काही घरी येत नाही, आला तरी लगेच जातो. पण काका घरी आले म्हटले की मग हा मग त्यांच्याशी खेळत असतो. घरी जायचं नावसुद्धा काढत नाही आहे. दोघांचंही असंच खेळणं चालू असतं. तुम्ही याला आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेलच. खूप हा करामती आहे आणि खूप असा गोड गोड मस्त बोलत असतो हा. त्याचं बोलणं असं ऐकावंसंच वाटतं.
प्याव म्याव पकालीचे पाणी प्याव. अजून चाव म्याव पकल्लीच्या पाणी. <laughs> काय दुखतंय?
संध्याकाळी स्वयंपाक करायचं म्हणलं की टेन्शनच येतं की नक्की काय बनवायचं, कोणती भाजी बनवायची, असं रोजच असं होतं. मग आज म्हटलं चला पुलाव बनवावा, खूप दिवस बनवला नव्हता म्हणून आज बनवलेला आहे. पुलावची तयारी करायला थोडा वेळच लागतो, पण एकदा तयारी झाली म्हणजे भाज्या बिज्या सगळं कट करून झाला की नंतर तो पटकन होतो. तर आता मी पुलाव बनवून झाला की मग बुंदीचा रायता बनवेन. आता पुलावची भाजी फोडणीला टाकली की मग मंद आचेवरती ही भाजी शिजवून घेईन आणि भाजी शिजेपर्यंत मग माझं उरलेलं थोडंफार मी काम करून घेईन. तर बघा आता पुलावच्या भाजीसाठी असा हा मसाला मंद आचेवरती भाजून घ्यायचा चांगला खरपूस. चांगलं बघा तेल सुटलं आहे. आणि याच्यानंतर आपल्याला जी बी भाजी टाकायच्या आहेत त्या भाज्या टाकायच्या आणि मंद गॅसवरती शिजवून घ्यायच्या. तर आता भाज्या शिजेपर्यंत मी आता ही भांडी पडली आहेत ती भांडी घासून घेईन, म्हणजे नंतर मग जेवलेली भांडी कमी पडतात. आजचा पूर्ण दिवस माझा असाच कामामध्ये गेला. दुपारी बिलकुल रेस्ट अशी भेटलीच नाही. तर आता माझी पुलावची भाजीसुद्धा शिजलेली आहे. तर आता मी भातामध्ये ती अशी लेअर टाकते आणि एक दहा मिनटं या पुलावची वाफ काढून घेईन आणि त्याच्यानंतर आपला व्हेज पुलाव तयार. तर आता खाऱ्या बुंदीचा रायतासुद्धा बनवून घेईन. पण पुलावसाठी मगाशी मी दही वापरलं, त्याच्यामुळं आता रायत्यासाठी दही थोडंसं कमी पडलं. मग यांना मी आता खाली पाठवलेलं आहे दही आणण्यासाठी. मग हे आले की मग बुंदीचा मी रायता बनवून घेईन. तर आता माझा बघा रायता बनवून झालेला आहे आणि आपला व्हेज पुलावसुद्धा रेडी आहे. तर असा बनवलेला आहे मी व्हेज पुलाव. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. Thank you.